इनरव्हील क्लब व गोपिकाबाई सीताराम गावंडे यांच्या संयुक्त मनाने आयोजित युवा महोत्सव आल्हाददायक व स्फूर्तिदायक वातावरणात गावंडे महाविद्यालयात पार पडले. या युवा महोत्सवात उमरखेड परिसरातील ज्युनियर व सीनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या युवा महोत्सवात विविध स्पर्धांचे, ज्यात पोस्टर मेकिंग, रांगोळी, वक्तृत्व, गीत गायन व नृत्य यांचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास 100 ते 150 विद्यार्थी सहभागी व शेकडो विद्यार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते. गावंडे कॉलेजमध्ये 2019मध्ये इनरव्हील क्लब व गावंडे महाविद्यालयाच्या माध्यमातून प्री मॅरेज काउन्सिलची स्थापना करण्यात आली होती. तेव्हापासून दरवर्षी विवाहपूर्व समुपदेशन कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या अनुषंगाने याही वर्षी नांदेड येथील नारायणराव लॉ कॉलेज येथील प्रोफेसर अंजना बोकारे यांनी विस्तृत असे मार्गदर्शन केले व आपलीच कुटुंब व्यवस्था व विवाह संस्था टिकवून ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे असे आवाहन केले. तसेच प्रोफेसर स्वाती मिका यांनी कायदा क्षेत्रातील करिअर व संधी याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. या कार्यक्रमाच्या प्रसंगी संस्थेचे महाविद्यालयाचे अध्यक्ष श्री राम देवसरकर, सचिव डॉक्टर YM Raut, प्राचार्य डॉक्टर माधवराव कदम, इनरव्हील क्लबच्या संस्थापिका अध्यक्षा डॉक्टर विमल राऊत व रोटेरियन डॉक्टर यमा राऊत, प्रा माधवराव कदम व पत्रकार सविता चंद्रे व इनरव्हील क्लबच्या पदाधिकारी व सदस्य उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन क्लबच्या अध्यक्षा उषा तासके व त्यांची संपूर्ण टीम व गो सी गावंडे महाविद्यालय उमरखेड यांच्या सहकार्यातून हे कार्यक्रम यशस्वीपणे पार पडले. कार्यक्रमाची सांगता सहभागी विद्यार्थ्यांना पारितोषिकाचे वितरण करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्लबच्या सचिवा डॉक्टर शीतल धोंगडे यांनी उत्तमपणे पार पाडले. आभार माधुरी देशमुख व वसुंधरा कदम मानले. राष्ट्रगीतानी कार्यक्रमाची सांगता झाली.
थ्रू होत असतात. तर LLB first इयरला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर डिग्रीनंतर तुम्हाला 3 वर्ष लॉचं ऑप्शन आहे आणि त्यानंतर तुम्हाला LLM PG सुद्धा करता येतं. पण लॉ कोणी करावं आणि का करावं? मी म्हणत नाही की इथं बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी लॉला ॲडमिशन घ्यायला पाहिजे. सो त्याआधी तुम्हाला तुमची
कास्ट वेगळी, कपल्स वेगळे, घरी इश्यूज, आधी मैत्री, त्यानंतर प्रेम संबंध आणि त्यानंतर प्रेम संबंधाला शाश्वत रूप देण्यासाठी तुम्ही काय करता? माझ्यासोबतचा एक सिंधी, एक ब्राह्मण, दोघांनी अभ्यास केला, दोघं जज झाली, नंतर घरी विषय मांडला, कशाला नको म्हणतील हो? तर लावून दिलं त्यांनी लग्न. तेवढं सक्षम तुम्ही व्हायला पाहिजे, तेवढा शाश्वत तुमचा विचार पाहिजे. जर तुम्हाला फिजिकल अट्रॅक्शन नाही, या ठिकाणी तेवढा विचार त्या नात्याला जपण्याचा तुमचा असला पाहिजे. आणि म्हणून सांगते, प्रेम करणं वाईट नाही हो, त्या प्रेमाला तसं निभवायला तुम्ही शिकलं पाहिजे. हे फक्त आजकाल तर ब्रेकअप सुद्धा तुम्हाला माहित.
अनुष्काने सांगितलंय, मेकअप करके दिल पे पत्थर रख के ब्रेकअप होतो, राईट? आणि म्हणून.